त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ब्लड सॅम्पल देताय कुठल्याही हॉस्पिटल किंवा कुठल्याही लॅबला, तर त्यावेळेस आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे का आपण ज्यावेळेस ब्लड देतोय त्यावेळेस हालचाल करू नये. त्याच्यानंतर ज्या ज्या जी सिरिंज आहे, डॉक्टर असो किंवा टेक्निशियन कुठल्याही लॅबमध्ये गेले कुठल्याही माणसासमोर, त्यावेळेस त्याची सिरिंज नवीन आहे का हे तुमचं चेक करायचं काम आहे पेशंटचं.
हो.
त्यानंतर त्या पेशंटने त्या टेक्निशियननी किंवा त्या डॉक्टरनी तुमच्या सॅम्पल घेतल्यानंतर त्या बल्बवर लेबलिंग केलं आहे का हे तुमचं पेशंटचं काम आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही ब्लड घेताय, त्या ब्लड देताय कोणाला पण, त्यावेळेस हालचाल करू नये. त्यावेळेस तुमची नस सापडण्यासाठी डॉक्टरला किंवा टेक्निशियनला खूप अडचण होते. तुमचं ब्लड घेतो आपण. हां, हा स्पिरिटचा कॉटन, ज्यावेळेस स्पिरिटचा कॉटन लावल्यानंतर डबल हँडने हात लावून द्यावा. ही न्यू सिरिंज घेतली आपण. हां,
आहे का पण मी दिसते.
एक सुई टोचा ना, घाबरू नका. एक मूठ सोडा. काही चक्कर वगैरे येत आहे असं करा, मूठ करा. एक पाच मिनटं बसा. आता मॅडमनी तुम्हाला जे डॉक्टरांनी तपासणी करायला सांगितली ती सी बी सी, त्याच्यामध्ये आपण haemoglobin, platelet, R B C, W B C पांढऱ्या पेशी चेक करतो. आता तुमच्या तुमच्या जे ब्लड सॅम्पल, तुमचा जो रक्ताचा नमुना घेतला आपण ब्लड सॅम्पल, त्याच्यावर मी तुमचं नाव टाकतोय आता. हां, काय नाव आहे तुमचं?
माधुरी मगरे.
वय किती आहे?
तीस.
ठीक आहे, तुमचं नाव वगैरे टाकून झालं, कट करा.